तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की काही दिवसापूर्वीच नवी मुंबईमध्ये सिडकोच्याद्वारे माझे पसंतीचे सिडकोचे घर ही योजना राबवलेली होती आणि त्या योजनेअंतर्गत तब्बल सव्वीस हजार घरे ही उपलब्ध करून देण्यात आलेली होती. आणि आपण पाहिलेलं की त्या योजनेच्या जे काही किमती आहेत किंवा जो काही कार्पेट एरिया आहे त्याच्यावरून बराच मोठा वाद निर्माण झाला आपण पाहिलेला आहे. परंतु जी काही योजना सिडकोने जाहीर केली होती, आता कुठेतरी त्याच पद्धतीची योजना म्हाडाकडून सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. अर्थातच सिडकोच्या योजनेचं नाव होतं मित्रांनो माझे पसंतीचे सिडकोचे घर. आणि आता म्हाडाने नवीन एक योजना आणलेली आहे त्यालाच तोडीस तोड म्हणून, आणि त्याही योजनेचं नाव आहे माझे पसंतीचे म्हाडाचे घर. नाही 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 कन्फ्यूज होऊ नका. माझे पसंतीचे म्हाडाचे घर हे शीर्षक म्हाडाने अधिकृतरित्या दिलेलं नाही, परंतु जी काही योजना जाहीर केली ती सेम टू सेम सिडकोच्या योजनेसारखी आहे. अर्थातच तुम्हाला या योजनेअंतर्गत मजला, इमारत आणि फ्लॅट निवडण्याची संधी मिळणार आहे आणि त्याशिवाय ही घरे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर विक्री केली जाणार आहेत. आता जी काही योजना ही नेमका कुठे जाहीर झालेली आहे, नेमक्या योजनेतील घरे कुठे कुठे असणार आहेत, त्यांच्या अंदाजित किमती काय असणार आहेत, ही आपण माहिती पाहणार आहोत. परंतु नेमका जे सगळ्यात महत्त्वाचे की तुम्हाला मजला घर निवडण्याची संधी मिळणार आहे. अर्थातच तुमच्या मनपसंतीनुसार, तुमच्या आवडीनुसार घर घेण्याची संधी आता म्हाडाने उपलब्ध करून दिलेली आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता जी काही म्हाडाची जाहिरात आहे मित्रांनो ती दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झालेली आहे. त्याचे डिटेल्स त्या दिवशी जाहीर करण्यात आलेले होते. आता पण त्याच्या संदर्भात आपण आतापर्यंत दोन व्हिडिओ केलेत मित्रांनो. पहिला व्हिडिओ आपण केलेला आहे की नवीन जी काही योजना झालेली आहे म्हणजे बुक माय होम, म्हाडाची बुक माय होम योजना जाहीर आणि त्याच्यातले तपशील आपण दिलेला आहे. त्याच्यामध्ये सगळे घरे कुठे आहे, त्यांची किंमत काय आहे, त्याचा कार्पेट एरिया काय आहे, हे सगळी माहिती आपण दिलेली आहे. दुसरा भाग आपण बनवलेला आहे, त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन कसं करायचं म्हणजे या म्हाडाच्या स्कीमसाठी नोंदणी कशी करायची हे कालच्या व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती दिलेली आहे. दोन्ही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत, कृपया ते दोन्ही व्हिडिओ पाहून घ्या. आज मित्रांनो आपण आता ही माहिती पाहणार आहोत की नेमकं जी काही योजना म्हाडाने राबव राबवायला सुरुवात केलेली आहे ती आता प्रथमच राबवायला सुरुवात केलेली आहे. अर्थातच तर म्हाडाच्या संपूर्ण इतिहासात ही किंवा अशा प्रकारची योजना ही प्रथमच राबवली जात आहे आणि अर्जदारांना त्यांच्या आवडीनुसार घरे निवडण्याची संधी मिळत आहे. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता सगळ्यात महत्त्वाचं, जी सिडकोची योजना योजना जाहीर झाली होती मित्रांनो, माझे पसंतीचे सिडकोचे घर, त्याच्या संदर्भात किमती ह्या सिडकोने जाहिरातीपूर्वी जाहीर केलेल्या नव्हत्या आणि त्याच्यामुळं त्या योजनेला हवा तसा प्रतिसाद मिळालेला नाही. आणि ज्यावेळेस किमती जाहीर झाल्या त्यावेळेस ह्या किमती आवाक्या बाहेर असल्याचं आपण पाहिलेलं आहे आणि म्हणून कुठेतरी अनेक अर्जदार याच्यापासून दूर झालेले होते. पण आता मात्र याच अर्जदारांना म्हाडाने कुठेतरी जवळ करायचा प्रयत्न केलेला आहे. अशाच प्रकारची स्कीम आणून आणि ती सुद्धा परवडणाऱ्या दरामध्ये आणून म्हाडाने आता नवीन पर्याय हा अर्जदारांसमोर ठेवलेला आहे. आता नेमका या योजनेला अधिकृतरित्या बुक माय होम असं नाव देण्यात आलेलं आहे, जे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर ही घरे विक्री केली जाणार आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, या योजनेतील जे काही घरे आहेत ती पुणे या शहरामधील वेगवेगळ्या ठिकाणी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपण जर नाव घ्यायची म्हटली तर आता ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आम्ही ज्यावेळेस दहा तारखेला व्हिडिओ बनवला त्यावेळेस म्हाडाच्या साईटवरती स्कीम्स कोड सम जे काही स्कीम कोड नंबर असतात, योजना संकेतांक, ठिकाण, किंमत ही सगळी माहिती त्यावेळेस उपलब्ध होती. नंतर म्हाडाने ती हटवलेली आहे. पण जास्त माहिती घेतल्यावर मला समजलं की वेगवेगळ्या ठिकाणचे अजूनही घरांची संख्या त्याच्यात वाढवली वाढवली जाणार आहेत. जास्तीत जास्त घरे या योजनेमध्ये समाविष्ट केली जाणार आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि पुणे महानगरपालिका दोनही महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये ही घरे उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो की आपण पाहिलं की या ठिकाणी तुम्हाला पसंतीचा क्रम निवडायचा आहे, म्हणजे पसंतीनुसार तुम्हाला घर, मजला आणि इमारत निवडण्याची संधी मिळत आहे. अर्थातच यासाठी तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशनची प्रक्रिया याच्यापूर्वीच करून घेणं आवश्यक आहे. आता ॲक्च्युअल जी काही प्रोसेस आहे मित्रांनो, आता फक्त रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे दहा तारखेपासून. पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसपासून ॲक्च्युअल अर्जाची सुरुवात होणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला तुम्हाला तुमच्या आवडीचं घर निवडायचं आहे. अर्थातच जी काही प्रोसेस आहे, तुम्हाला स्कीम कोड निवडायचा आहे, घर निवडायचं आहे. स्कीम कोड निवडल्याच्या नंतर तुम्हाला अनामत रक्कम भरायची आहे. अनामत रक्कम भरल्याच्या नंतर तुम्हाला बुक माय होमचा जो काही ऑप्शन आहे तो ओपन होणार आहे आणि या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला तिथे फ्लॅट क्रमांक, फ्लोअर क्रमांक, इमारत क्रमांक, सगळे ठिकाण हे सगळं दिसणार आहे, किंमत, कार्पेट एरिया ही सगळी माहिती दिसणार आहे आणि त्यानुसार तुम्ही तोच फ्लॅट सिलेक्ट करू शकता. म्हणजे काय, तुम्हाला कोणत्या दिशेला हवा आहे, तुम्हाला कुठला फ्लॅट हवा आहे, तुम्हाला कुठल्या मजल्यावर फ्लॅट हवा आहे, तुम्हाला फ्लॅटचं जे काही स्ट्रक्चर असते ते कशा प्रकारचं हवं आहे, त्याच्यानुसारच तुम्ही ही घरे निवडू शकता. हे स्वातंत्र्य तुम्हाला म्हाडाकडून देण्यात येणार आहे. आता थोडक्यात सांगायचं म्हटलं तर आतापर्यंत जी काही माहिती मिळाली त्याच्यानुसार ठिकाण आम्हाला आतापर्यंत समजलेली आहेत. त्याच्यामध्ये कॅस्टल गेट, एविंग, चिखली या ठिकाणी वन बी एच केची जवळजवळ तेहतीस घरे उपलब्ध आहेत आणि ती साधारणतः अठरा लाखापासून ते सॉरी अठरा लाख वीस हजार ते अठरा लाख बावीस हजारच्या दरम्यान उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. लक्षात घ्या. पुढे टी सी जी गार्डनिया कात्रज या ठिकाणी वन बी एच केची घरे आहेत मित्रांनो, बारा घरे, त्याची सुद्धा किंमत सोळा लाखापासून ते अठरा लाख त्रेचाळीस हजारापर्यंत उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. त्यानंतर न्याती एम्बरसन्स सेकंड उंदरी या ठिकाणी वन आर केची घरे आहेत, त्याची कॉस्ट जवळजवळ पंधरा लाख तेरा हजार रुपयापर्यंत ठेवण्यात आलेली आहे.
त्याच्यानंतर दुसरं ठिकाण आहे मयुरी आदिनाथपुरम उंड्री या ठिकाणी सुद्धा वन बी एच केची घरे आहे, ज्याचा दहा घरे आहेत मित्रांनो. त्याच्यामध्ये सुद्धा त्याची किंमत वीस लाख चौवेचाळीस ते एकवीस लाख त्रेचाळीस हजारपर्यंत ठेवण्यात आलेली आहेत. त्याच्यानंतर एल आय जी बिल्डिंग तळे टिळेकर रोड कोंढवा या ठिकाणी वन बी एच केची घरे आहेत, दोन घरे आहेत आणि त्याची कॉस्टिंग सुद्धा सतरा लाख पंचवीस हजारपर्यंत ठेवण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर U P life phase six Urwande या ठिकाणी सुद्धा बावी बत्तीस घरे आहेत वन बी एच केची आणि त्याची सुद्धा किंमत जवळजवळ तेरा लाख अठ्ठेचाळीस हजारापर्यंत आहे. म्हणजे नॉर्मल जर रेंज पाहिली तर तेरा लाखापासून ते बावीस तेवीस लाखापर्यंत ही घरे आत्तापर्यंतच्या माहितीनुसार उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. येणार आहेत यासाठी म्हणतोय कारण हे सगळे अपडेट म्हाडाच्या साईटवरती पंधरा एप्रिल रोजी तुम्हाला दिसणार आहेत. या व्यतिरिक्त जे काही नावं घेतली त्या व्यतिरिक्त अजून इतर ठिकाणचे सुद्धा स्कीम कोड क्रमांक त्यामध्ये ॲड केले जातील. अजून बऱ्याच ठिकाणचे प्रकल्प यामध्ये ॲड केले जाणार आहेत. येथे सांगितलं मित्रांनो की ही सगळी घरे मागील लॉटरीतील शिल्लक घरे असल्याचं सांगितलेलं आहे, पण माझ्या माहितीप्रमाणे बरीच ठिकाणे हे नव्याने समाविष्ट करण्यात आलेले आहेत. मागील लॉटरीतील काही जर दोन दोन तीन प्रोजेक्ट सोडले तर इतर ठिकाणी मला वाटतं की पहिल्यांदाच मी वाचतोय, ह्याच्या पूर्वीच्या लॉटरीमध्ये ह्यांची नाव मी कधी पाहिलेली नाहीत, दोन चार ठिकाणं सोडली तर. पण आता अजून काही नव्याने याच्यामध्ये समाविष्ट समावेश केला जाणार आहे आणि त्यांची सुद्धा माहिती पंधरा एप्रिलला आपल्याला मिळणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, तुम्हाला पहिलं रजिस्ट्रेशन तुमचं पूर्ण असेल तरच पंधरा तारखेला तुम्ही एकाच दिवशी म्हणजे पंधरा तारखेला तुम्हाला अप्लाय करायचं आहे, स्कीम कोड क्रमांक सिलेक्ट करायचा आहे, फ्लॅट क्रमांक, इमारत क्रमांक हा सुद्धा तुम्हाला पंधरालाच ओपन होणार आहे. म्हणजे तुम्ही पंधरा तारखेपासून तुम्ही तुमचं फ्लॅट चॉईस करून त्याची अनामत रक्कम भरून कन्फर्म करू शकता. म्हणजे तुम्हाला कन्फर्मेशन देण्यासाठी जे काही फर्स्ट इन्स्टॉलमेंट आहे, पहिला इन्स्टॉलमेंट आहे तो तुम्हाला भरावा लागणार आहे. म्हणजे पहिलं काय, तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर केलात, ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर जी काही अनामत रक्कम आहे म्हणजे दहा हजार, वीस हजार, तीस हजार, चाळीस हजार ही अनामत रक्कम भरली. अनामत रक्कम भरल्याच्या नंतर तुम्हाला बुक माय होमचा ऑप्शन उप ओपन होणार आहे. बुक माय होमचा ऑप्शन ओपन झाल्याच्या नंतर त्याच्यावर क्लिक करून तुम्हाला फ्लॅट सिलेक्ट करायचा आहे, इमारत सिलेक्ट करायची आहे, फ्लोअर सिलेक्ट करायचा आहे आणि तो सिलेक्ट झाल्याच्या नंतर पहिला इन्स्टॉलमेंट तुम्हाला भरावा लागणार आहे. आणि तो पहिला इन्स्टॉलमेंट भरल्यानंतर तुमचं कन्फर्मेशन होईल. कन्फर्मेशन झाल्यानंतर तुम्हाला लागलीच दुसऱ्या दिवशी अठ्ठेचाळीस तासामध्ये प्रोव्हिजनल देकारपत्र देण्यात येणार आहे. देकारपत्र देण्यात आल्यानंतर पुढील जे काही ताब्याची प्रक्रिया ती सुरू केली जाणार आहे. म्हणजे तुम्हाला इथे जास्त वेळ वाट बघायची गरज नाही. आता जे रेडी टू मूव्ह प्रकल्प आहे, ज्यांना ओसी आलेली आहे, असे बरेच प्रकल्प यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत आणि म्हणून तुम्हाला ते जास्त ताबा घेण्यासाठी खूप वेळ वाट बघायची गरज भासणार नाही. आणि यासाठी म्हाडाने वेगळी सिस्टम लॉन्च केलेली आहे. नॉर्मल म्हाडाची लॉटरीची सिस्टम असते जे H T T P S slash slash lottery dot Mhada dot G O V dot in ही एक संकेतस्थळ आहे. दुसरं संकेतस्थळ आहे H T T P S hash slash slash housing dot Mhada dot G O V dot in हे दुसरं संकेतस्थळ आहे. आता तिसरं संकेतस्थळ त्यांनी ओपन केलेलं आहे H T T P S hash slash slash Book my home dot Mhada dot G O V dot in याच संकेतस्थळावर तुम्हाला ही संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करायची आहे. आता हा प्रश्न आहे की ज्यांनी अगोदर रजिस्ट्रेशन केलेलं आहे म्हाडामध्ये त्यांना पुन्हा नव्याने रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. म्हणजे काय, तुम्ही लॉटरीसाठी अगोदर रजिस्ट्रेशन केलं होतं पण ते तुम्हाला फक्त लॉटरीच्याच घरासाठी असणार आहे. आता ही घरे प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य बुक माय होम अंतर्गत उपलब्ध आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला यासाठी वेगळं रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. पण रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण जुनी जशी प्रक्रिया होती त्याच पद्धतीने तुमचं जे काही व्हेरिफिकेशन आहे, डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन आहे, आधार कार्ड असेल, डिजी लॉकर असेल, बाकीचे इन्कम सर्टिफिकेट, कास्ट सर्टिफिकेट, जे काही ऑप्शन असतील ते सगळे तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. आता या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जे काही डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे असतील, काय प्रोसेस असणार आहे, इन्कम टॅक्सची काय प्रोसेस असणार आहे, याच्या संदर्भात अनेक प्रश्न आले, पण मी अगोदर सांगितलं आहे how to register, registration कसं करावे, नोंदणी कशी करावी, या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती डिटेलमध्ये दिलेली आहे, स्टेप बाय स्टेप सांगितलेली आहे. कृपया तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. आता एवढंच आहे मित्रांनो की जेव्हा पंधरा तारखेला ही सिस्टम सुरू होईल त्यावेळेस पहिल्या दिवशी याच्यावरती थोडाफार लोड येऊ शकतो, कारण ही घरे परवडणाऱ्या दरामध्ये सुद्धा आहेत आणि आपल्या चॉईसनुसार सुद्धा मिळणार आहेत. आणि म्हणून कुठेतरी म्हाडाला विश्वास आहे की या योजनेला खूप चांगला प्रतिसाद मिळू शकतो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही योजना कधीपर्यंत असणार आहे, तर ही योजना पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस ते पंधरा एप्रिल दोन हजार सव्वीसपर्यंत लागू केली जाणार असल्याची माहिती मिळालेली आहे. तशी माहिती अगोदरच सिडको म्हाडाने साईटवर प्रसिद्ध केली होती, पण कदाचित त्याच्यात काही फरमानात चेंजेस होऊ शकतात आणि चेंजेस झाल्यावर पंधरा तारखेला आपल्याला हे सगळे डिटेल्स समजणार आहेत. पण एवढंच आहे, तुम्हाला या योजनेअंतर्गत घर घ्यायचं असेल, तुम्हाला पुण्यामध्ये म्हाडाचं घर घ्यायचं असेल, तुम्हाला तुमच्या चॉईसनुसार घर घ्यायचं असेल, तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये बसेल असं घर घ्यायचं असेल तर नक्कीच ही खूप चांगली संधी म्हाडा घेऊन आलेली आहे. पाहूया पंधरा तारखेला जेव्हा ही ऑनलाईन ॲप्लिकेशन ओपन होईल त्यावेळेस नक्कीच आम्ही त्या माध्यमातून how to apply apply कसं करायचं, घर कसं निवडायचे ही संपूर्ण माहिती घेऊन येणार आहोत. यापुढील भागात मित्रांनो आपण नेमका याच मा याच योजनेचं माहिती पुस्तिका कशी डाउनलोड करायची, नेमकं त्याच्यात काय काय महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे, इन्कमचा क्रायटेरिया काय आहे, त्याचा तुम्हाला उत्पन्न गटाची अट काय आहे, तुम्हाला डॉक्युमेंटेशन काय काय प्रोसेस आहे, ही सगळी माहिती पण लागलीच पुढील भागात सविस्तररित्या पाहणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.